भारत-पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. यंत्रणा देखील सतर्क आहेत. याचबाबत पुण्यातील निवृत्त लष्करी अधिकारी अवधूत ढमढेरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
त्यांच्याशी बोलून आपण हे जाणून घेणार आहोत की सध्या ही जी परिस्थिती आहे सर, याच्यामध्ये आपल्याला असं वाटतंय की हे युद्ध सुरू झालंय की युद्धापूर्वीची परिस्थिती?
नाही, खरं सांगायचं म्हणजे कन्व्हेन्शनली जर तुम्ही आमच्या मिलिटरीच्या जे काही व्याख्या आहेत त्यामध्ये म्हणाल तर हे युद्ध नाही आहे. कारण युद्ध जेव्हा होतं तेव्हा एका देशाने किंवा दोन्ही देशांनी त्या देशाच्या सीमा ओलांडायला लागतात. म्हणजे हे कन्व्हेन्शनली झालं. म्हणजे युद्धाची व्याख्या एखाद्या ब्रॉड टर्ममध्ये जर तुम्ही म्हणाल तर तसं काही या बाबतीत घडलेलं नाही आहे. त्यामुळे हे युद्ध चालू झालं आहे असं आत्ता तरी म्हणता येणार नाही. जे काय चालू आहे त्याला आपलं प्रत्युत्तर किंवा प्रतिहल्ला असं म्हणा, तेच चालू आहे, पण युद्ध असं नाही आहे.
आत्ता ज्या पद्धतीने कालपासून म्हणजे काल रात्रीपासून जे हल्ले झाले आहेत त्याला आपण चांगलं प्रत्युत्तर दिलेलं आहे, चांगली सिस्टम आपल्याकडे आहे. या बाबतीत तुम्ही देखील सैन्य दलात होतात, काय सांगाल की भारताचं बलाबल कसं आहे की आपण पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊ शकतो?
खरं सांगायचं म्हणजे आत्ताची जर परिस्थिती बघाल तर आपल्या सैन्य दलाकडे ज्या प्रमाणामध्ये अत्याधुनिक शस्त्रसाठा आहे त्या प्रमाणामध्ये कदाचित त्या प्रपोर्शनेटमध्ये पाकिस्तानकडे नसेल. कारण काल जो हल्ला आपण जो परतवून लावलेले आहेत त्याच्यामध्ये एअर डिफेन्स सिस्टीम जी आपण विकत घेतलेली ती लेटेस्ट आहे. ती 2021पासून त्याची डिलिव्हरी यायला सुरुवात झालेली आहे की ज्याचं नाव S-400 जी रशियन आहे.
तुम्ही इतके वर्ष सैन्य दलात काम केलं, ह्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कराला अक्षरशः सूट दिली आहे. तिन्ही लष्कर जे प्रमुख आहेत त्यांची बैठक झाली, त्यानंतर या गोष्टी बाहेर आल्या, त्यामुळे सैन्याचं मनोबल वाढलेलं आहे असं वाटतं का तुम्हाला?
परत मगाचा प्रश्न तुम्ही 65चा विचारलात, आजचा वर्तमान हा इतिहासातच दडलेला आहे. 1965 साली लाल बहादूर शास्त्री आणि यशवंतराव चव्हाण यांनी भारतीय लष्कराला आदेश दिलेले होते, लाहोरवर हल्ला करा. आणि आताही तशीच परिस्थिती, लष्करांनी ठरवावं काय कुठे आम्ही अटॅक करावं, आम्ही तुम्हाला सूट देईल, तुम्ही आम्हाला सांगा. म्हणूनच मी नेहमी म्हणतो की आपण इतिहासात डोकावून हे कायम बघितलं पाहिजे. जशी लष्कराला सूट, जशी लष्कराला आदेश त्यावेळच्या पंतप्रधानांनी आणि यशवंतराव चव्हाण जे भारताचे संरक्षण मंत्री होते त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये पार्लमेंटमध्ये सांगितलं होतं. एप्रिलमध्ये, त्याच्या आधी काही गोष्टी घडलेल्या होत्या, कच्छच्या रणामध्ये घुसखोरी वगैरे झाली होती, पण एप्रिलमध्ये पार्लमेंटमध्ये यशवंतराव चव्हाण यांनी सांगितलं होतं की आम्हाला युद्धाशिवाय पर्याय राहणार नाही.
ह्या इतिहासात दडलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच आत्ता जे वर्तमानात सुरू आहे त्याचा परिणाम हा आता समोर येताना दिसतोय. निश्चितच आता या संदर्भात सगळ्यांचं लक्ष हे भारत pakistan सीमेवर लागलेलं आहे आणि तिथे काय घडामोडी होत आहेत याकडे बारीक नजर ठेवून आहोत. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.